आम्ही नोकरी कोणाच्या घरी करतो?
आम्ही काय करावं?
आम्ही नोकरी कोणाच्या घरी करतो सांगा?
गप्प पडायला लेकरू लेकरू पोटावर
I,
अहो, मला भ्या वाटतंय, तुम्ही हाणू नका हो. काय साहेब, का हो मला गरीबाला?
काय रे, मी चांगली बोलते आणि तुम्ही माझ्या संग आडवं बोलता.
अहो नाही, उभा आहे जीव अजून.
अरे काय काय तेच काय वाईट आहे हे.
काय?
आमचं पोट तुमच्या पोटानं. आम्ही नोकरी कोणाच्या घरी करतो?
अरे असं बोल ना, मराठी भाषा बोल ना.
तुमच्या पदर नोकरी करतो का नाही?
हा मग
समजा तुम्ही आम्हाला पगार नाही दिला, आमची बायका पोरं मेली का नाही राहिले का?
हा, उपाशी राहिली का नाही?
मग आमचं पोट कोणा पोटावर आहे?
जळू दे तिकडे तुझं पोट.
काय तुम्ही म्हणता? होय नाही? आहे का नाही करायचं?
ते काय म्हणतात?
ए चल, ए बोले बाबा.
काय
हा, थांबा. याला म्हणजे तिथं राहू दे. मी दोनदा वाचलो, तिथं राहू दे. घरात हलवू नका.
का
घर चालवायला येणार नाही.
ए राणी सरकार, आम्ही तुम्हाला दरबारामध्ये का बोलवण्याची कल्पना नाही.
का बोलवणे केलं?
हे पहा, आज आम्ही शिकारीसाठी निघालोय.
शिकारीला?
हो.
महाराज आता या वयामध्ये शिकार होईल का तुम्हाला?
बोला. का नहीं? बंदर कितना ही बूढ़ा हो जाए लेकिन उल्टी छलांग मारने से कभी नहीं भूलता.
बर
रानी सरकार
बघा कसं आहे बंदर, काय म्हणला?
काय
कितना ही बूढ़ा हो जाए,
हो, टांगड्यावर कुठे करायला येत नाही.
टांगड्या उरपाट्या करायचं कधी?
अहो, तुम्ही म्हटला की आता
अरे गाढवा तसं नाही, माकड किती जरी म्हातारं झालं उलटी उडी मारायला कधी विसरत का?
मग हा उलटी उडी म्हणलं होय.
हा
तुझ्या
काय कोणाचं?
म्हणलाय का तुझ्या आईला?
अहो, हे त्याच्या आईला म्हणतोय, हे त्याच्या.
अशा चांगल्या
राणी सरकार, आमच्या लक्षात आहे शिकार कशी करायची, शिकार कशी हेरायची, त्याचा मार्ग कसा काढायचा याची कल्पना आम्हाला आहे.
हो
काय करायचं?
पण
राजा सांगतो राणी राणी
माझ्या रामा सावळ्या रामा दाजी चल दाजी गजी गजी दाजी.
बरोबर आहे. आणि महाराज, आमच्या सेवेसाठी कोणाला ठेवलेलं आहे?
राणी सरकार,
बोला.
दास दासी आम्ही नाही ठेवल्या
मग
तुमच्या सेवेसाठी. आपला
भरतला?
हो भरतला तुमच्या सेवेसाठी ठेवलाय.
बर
कोणती काय कोणतं काम असेल, कोणती सेवा करायची असेल तर त्याला निसंकोचपणे सांगा.
बर बर, चालेल.
आपला मुलगा आहे तो.
हो या.
येऊन
आणि महत्वाची गोष्ट, शिकारीला चाललायचा येताना ते काल घाटात वांग आलाय मग तेवढा मारा.
हो वांग
त्याला काय म्हणतात? हा बिबट्या, तेवढा मारून आणा.
मी मारू?
मग कोण मारायचं? शिकार कोण करायचं?
अरे तू तिथे सापडला तर मारे ना.
बोलवून घ्यायचा.
अरे बोल.
मग बघा तुमचं
शरीनं बोलवलं बोलायचं.
मग आता काय करायचं?
काय व्यक्ती नुसतं तिथे बघ.
हा मग आपली तंबू घेऊन जावा की.
हा,
तंबूक नाही रे, विनाकारण शब्द बोलू नको.
मग
अशी तू ते
बंदूक बोल.
बंदूक वजाला कारण नेऊ नका, मी सांगतोय तेवढं करा.
अरे हो, बरेच वजन तिचा वर त्यात ती सातबारी आहे.
हा वजन सात कोण कशाला घेऊन जाते एवढं वजन?
मग मी काय घेऊन जाऊ दुसरा?
लायसन घेऊन जावा.
लायसन लायसन काय करू?
अहो अंगावर आल्यावर त्याला म्हणायचं अंगावर येऊ नको, माझ्याजवळ लायसन आहे.
वाघाला सांगतो. ए, तिकडे का जातोस का?
अरे तू माझ्या सांगा येतोस.
मला कुणीकडे पळू कळायला, मग मी काय करू?
अरे इकडे थाक मारते राणीच्या अंगावर.
राणी सरकार येतो आम्ही.
निजा निघा की निघा.
हा?
काय वाट लागते जावा.
महाराज, तुम्ही मला सांगितलं, पण भरतलाही बोलवा आणि त्यासनीही समजून सांगा.
बोला. हो बरोबर
होय होय, ती पोरगा आहे हट्टीखोर.
होय होय.
मग काय तो थांबत नाही म्हणल्यावर काय करायचं?
हो ते बरोबर.
ती बाच काय दिलंय हो त्याला?
हो
शिकारीला जातो म्हणलं मग ते काय करतायचा?
छान आहे.
बाप तसा भेटन, कुंभार तसा लोट.
हा होय म्हटलं.
मग तीच मग नाही का?
हा बरोबर.
या. आम्हाला मुलं किती?
आता तुम्ही किती काढले ते आम्हाला माहित आहे.
सरळा एक तरी शब्द, एक तरी शब्द सरळा.
अरे कुणाचा भाग आहे का? कुणाला काय विचारावं कळते का?
मग मला माहित आहे.
हा, तुम्ही किती काढले ते आम्हाला माहीत आहे का?
मग मला माहित आहे का मग?
अरे काढायचं आणि हे करायचं त्यांच्या नेटावर राहिले.
या साहेब, या इकडं. साहेब साहेब
तू कशाला बोलतोय? तू कशाला बोलतोय रे? जा तिकडे.
साहेब या इकडं.
आम्हाला मुलगा एकच.
तुमची झालं तिकडे. आला का डेली पडला हो?
कशाला?
त्याला शिकवाय का डेली पडला?
भरपूर शिकलाय तो, ताबडतोब बोलावून घ्या.
बरोबर. हो भारत म्हणजे काय?
भारत म्हणजे
कशावर वाटोळं झाली तुला?
अरे भारत त्याचं काय नाव आहे? भारत पण नाही.
अरे भरत.
भरत भरत हो ते जायला.
भारत माझे काय?
तुमच्या मुलालाच बोलवायचं आहे ना, चिरंजीवांना.
हा?
सलीम.
कोण सलीम? सलीम कोण?
अरे त्याचं नाव देण्यात आलं हो.
कोण सलीम?
ते आमच्यात.
बोकडे का?
माझ्या मुलाचं नाव भरत आहे, सलीम कोण?
आहो आयला हा भरतला बोलवायचं, बरोबर आहे. ओ भरतू नाना, भरतू नाना,
कोणाला बोलतोय?
अहो मग त्यांना काय म्हणू आता?
हा?
काय म्हणू?
बहिणी यांच्या चालल्या हाक मारतोय.
परतू नाना तुझ्या गुराला घरी यावी बस.
झक मार की तू बोलव.
नालाय यायचं गाडो परतू नाना मुलाला बोलवत आहे ना?
कुणाला बोलवतो?
मुलाला बोलवतो.
हा.
ओ असलम बाई.
असलम भाई याकूब बोलवते म्हणून.
यायचा नाला तुझ्या मुलाला बोलव.
अरे मी कोण आहे? माझ्या मुलाची नावं तुम्ही काय घेताय?
काय राजा असलम बाई.
ओ भरत महाराज.
कोण आहे रे?
हा हे मूल बी असलं आहे. कोण आहे रे? ह्याला थोरलं मोठं बारकं काय कळत नाही. 192 आहे.
का आलास?
काल नाही रात्री आलोय.
अरे हरामखोरा, का आलास?
तुमच्या वडिलांनी बोलवलंय. वडील वडील बाबांनी बोलवलंय.
म्हणजे बाबासाहेबांनी का?
साहेब रजेवर गेले, ऊस तोड आहे.
अरे हरामखोरा, आम्ही त्यांनाच बाबासाहेब म्हणतो.
ठीक आहे या.
This is your father.
चला पुढे आलो.
आम्ही निघालोच. आला गाड्या खाऊन या. ह्यो बी खाऊन तसलाच आहे. जोगत्याने नेलं. अहो, तुम्ही काय म्हणला काय?
काय नाही
तुंतून मागत होता ना,
हरामखोरांनी तुला इकडे येण्याचा इशारा केलाय.
मग तोंड नव्हतं का सरळ बोलायला?
तुम्हाला एवढं कळत नाही का?
आम्ही एवढे छान आहे का?
तोंडाला तोंड द्यायचं नाही.
मग काय मला मुका घ्यायचा आहे काय? म्हणजे माझा मुका घेऊन ना. ह्यो बी हाना निवर आहे.
जावा आतमध्ये.
अरे काय चाललोय की आतमध्ये चाललोय.
कुठे चाललास? कशासाठी चाललास? मी त्या पुढचं काय सांगितलं तुला?
सांगणार आहे वेगळं.
जावा आणि बाबासाहेबांना सांगा बाहेर बाळ युवराजांचं आगमन झालंय. काय झालं रे?
काय झाले?
बाहेर बाळ युवराजांचं आगमन झालंय म्हणावं.
पुन्हा तोंडान बोंबलायचं. राजाराम माहिती ना, नाव माहिती आहे ना.
राजाराम कोण?
आता माहिती आवाज येणार ठेवाय नादात महाराज म्हणा ती राजारामच म्हणतो.
कोण
खवण्या आला की
कोणाचा खाऊन बरं मग आता काय करता?
आमच्या दोघाचा. त्यांनीच काय वाकू त्याच्या पुढे जाऊन काय करताय म्हणजे त्यांनी सांगितलंय आमच्या महाराजांना जाऊन सांगा, बाबासाहेबांना.
मग आता काय मला का सांगताय? हा
काय त्यांचं अंग बाहेर येणं आलंय वाटतं.
अंग बाहेर आलं म्हणतो.
अहो सांगितलं का नाही? सांगितलं का नाही?
त्यांना आलाय अंग बाहेर आले. आराम कर, अंग बाहेर आलं मग महाराज काय अंगठ्यानं वर दाबते तुम्ही.
नीट व्यवस्थित विचारून या.
त्याला काय कळत नाही.
काय काय तर घोळ झालाय माझा.
काय विचारलं?
ए जा तू विचार जा, तुझी घाल जा. मला लागलो.
हो इकडे हो, मला कळलं सांगता की आराम कर.
काय झालं रे?
नालायक काय ते सांगेल.
त्यानं काय जाऊन सांगितलं?
अंग बाहेर आलं मग अंग बाहेर आलं.
आग बाहेर कुणाचं? लागलं काय? उठा! अहो,
ए, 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 काय उठवतो?
तुम्हाला लागली नाही ना? अहो काय?
काय नालायक आहे महाराज.
अरे हाताला आम्ही हाताला
अहो, तुम्हाला
किती अंगावर
आता मी भेलो.
किती अंगावर पडतोय मला मोडून ठेवतो का?
आम्ही भेलूया.
मोडून ठेवतो का?
आम्ही भ्या खाल्ले मग हात मग हात ते
इकडे मार ना.
काय
काय नका
इकडे माझ्याकडे काय तुझं? इकडे खाली जा गाडी, इकडे गाडी इकडे जा.
भ्या खाल्ले. मी भेलू रे.
इकडे कातडी
आणि मी भेलूया ते हाणले मला वाटतं माझ्या अंगावर पडले.
मला सांगायचं नाही
अरे दरबारचा जुना मुरब्बी नोकर तू, हे नवीन भरतीची माणसं कशाला पुढे पाठवता रे?
म्हणजे आराम काय नालायक कुठला.
जावा बाबासाहेबांना सांगा बाहेर बाळ युवराजांचं आगमन झालंय.
हा हा मग त्यानं सांगितलं
ते कळत नसेल तर बाहेर बाळ युवराज आले, आत येण्याची परवानगी मागतात.
महाराज ब्याळीला झाले ब्याळीला.
मार खाल्ल्याशिवाय तुम्हाला करमत नाही वाटत. मार खाल्ल्याशिवाय करमत नाही वाटत. ब्याळ ब्याळ
हा त्याने सांगितलं का मला माहित आहे का?
नीट व्यवस्थित विचारून ये.
काय सांगताय राव तुम्ही तुम्ही म्हणाले का ब्याळ येऊन झालं मग म्हणणे.
तू काय सांगितलंस? नाही.
ये इकडे. ये माझ्याकडे.
ये माझ्याकडे पळत ये. ये पळत माझ्याकडे. त्याला मारलं की माझ्या अंगावर पडतोस तू. ये पळत इकडे. तुझ्या चांगला बघतो मी आता.
तुम्हाला बोलू दे.
म्हणून व्यवस्थित दरबारमध्ये राहायचं.
अहो,
काय करतो
आम्ही भ्याकाले तुला झालो पुढे.
युवराज? त्याला मारू नका, तो माझ्या अंगावर येतोय. तो माझ्या अंगावर पळत.
रोशन रहे तुम्हारे दरबार की रौनक गुले बाग बाग, रोशन रहे तुम्हारे दरबार की रौनक गुले बाग बाग. दुआ करता हूं पिताजी के लिए, बंदा हाजिर है खिदमत में आपके लिए.
मुलगा ब्रह्मांचा निर्मळ झाला.
निर्मळ झाला जाऊन बापाच्या चरणी लागला गजी. माझ्या रामाला हजर सावया रामाला लाजी चल गाजी गाजी जी गाजी जी राजी जी.
जाऊन बाबाच्या चरणी लागला.
माझ्या रामाला रामाला जी चल गाजी गाजी जी गाजी जी राजी जी.
बोला बाबासाहेब, या ठिकाणी इतक्या तातडीनं बोलवण्याच्या पाठीमागचं कारण
युवराज, मी दरबारमध्ये तुम्हाला का बोलवलं?
कशासाठी?
आज आम्ही शिकारीचा बेत केला आहे, आम्ही शिकारी निघालोय.
बरोबर आहे बाबासाहेब.
तेव्हा तुमच्या मातोश्रीच्या सेवेची जबाबदारी सगळी तुमच्यावरती आहे. तिला काय कमी पडलं, तिला काय मागितलं तर तिला काय कमी पडून देऊ नका. सगळं व्यवस्थित. मी जर सुख देतोय, त्यांना विश्रांती देतोय, तसं तुम्ही देखील तिच्याकडे पाहून अजिबात माझ्याकडे तक्रार येऊन देऊ नका, यासाठी मी तुम्हाला बोलवलोय.
बाबासाहेब, खरोखरच आम्ही या जन्मी जन्माला आलो याचा.